जाईल.
मग जाईल, अजून गेली नाहीस.
नाही.
मग आठवीला गेली नाहीस तर हे पात्र तू कसं काय करतेस? तुला हे पात्र कसं कळतंय?
अ, मला हे पात्र स्क्रिप्टमध्ये दिले म्हणून.
म्हणून कळतंय. बर, तू तू कसं बघतेस या सगळ्याकडे की अं, तुला अभ्या आवडला, तू त्याला मध्यंतरी तुमचं बोलणं बंद झालं, तो तुला कसं वाटत होतं?
अ, छान वाटत होतं.
बोलणं बंद झाल्यावर?
नाही, अच्छा, बोलणं बंद झाल्यावरती, बोलणं बंद झाल्यावर खरं ते त्याची चुकी होती, ते सगळे काय बोललं तू.
ते चूक होती हा.
हा.
पण फराळ केला होतास तू शंकरपाळ्या वगैरे?
हो, मीच केलं होतं. आवडलं ना?
खरंच केला, खरंच केला का नुसतं बोललीस?
खरंच केलं होतं.
तुला काय करायला येतं?
अ, शंकरपाळ्या
खायला येतात?
करायला येतात.
करायला अजून काय काय करायला येतं?
रिअल लाईफमध्ये का केवडा?
रिअल लाईफमध्ये?
लिंबू पाणी. <laughs>